आर्यन्स सन्मान 2023 स्पेशल पुरस्कार प्रदान करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री डॉक्टर मोहन आगाशे यांना, तसंच Smita Shitole Jagtap, MD Aryan group of companies आणि Shri Ajay Jagtap, director Aryan group of companies आणि चेअरमन उमा फाउंडेशन, आणि त्याचबरोबर Shri Sandeep Raut, director Aryan group of companies, या सगळ्यांना मी या मंचावर येण्याची विनंती करतो. आणि आता मी आमंत्रित करतो आजचे सन्मानमूर्ती श्री UjjwalNirgudkar सर आणि माझे खरोखरीच सर विद्यानिधी उर्फ PrasadVanarse यांना. पद्मश्री डॉक्टर मोहन आगाशे यांना विनंती करतो की त्यांनी UjjwalNirgudkar यांना आर्यन्स सन्मान 2023 हा स्पेशल पुरस्कार प्रदान करावा.
आता मी डॉक्टर मोहन आगाशे आणि स्मिताताई यांना विनंती करतो की त्यांनी PrasadVanarse यांना आर्यन्स सन्मान 2023 हा स्पेशल पुरस्कार प्रदान करावा.
अभिनंदन सर.
नमस्कार. आज जमलेल्या सर्व चित्रपट आणि नाट्य रसिकांना माझं अभिवादन. आज मला खास आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांचा कौतुक करावं असं वाटतं की आत्तापर्यंत जे काही पुरस्कार दिले गेलेत ते पडद्यावर दिसणाऱ्यांना, नटनट्यांना असे दिलेले आहेत, पण पडद्यामागे काम करणारी बरीच अशी लोकं आहेत आणि ते जे तंत्रज्ञ आहेत ते कधीच तुम्हाला दिसत नाहीत, पण त्यांचे जे अदृश्य हात असतात ते तुमच्यासाठी काम करत असतात, याची फक्त तुम्ही जाणीव ठेवलीत तरी आम्हाला खूप बरं वाटेल.
वा, येस सर.
आणि गेली 42 वर्ष मी या चित्रपट तंत्रज्ञान क्षेत्रात आहे. सुरुवात ताडदेवच्या फिल्म सेंटरमधनं झाली. एक तंत्रज्ञ म्हणून 2019मध्ये ऑस्करच्या प्रेसिडेंटनी मला अकॅडमीच्या अवॉर्ड कार्यक्रमासाठी, ऑस्कर सोहळ्यासाठी रेड कार्पेटवर आमंत्रित केलं होतं.
वा
तो आनंद आणि अभिमानाचा क्षण आहे. ऑस्करचे प्रेसिडेंट त्याच वर्षात भारतासाठी मी त्यांना आमंत्रित केलं होतं. आणि आपल्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी चित्रपट पुरस्कारासाठी ते प्रमुख पाहुणे म्हणून आले होते.
वा,
इतर कुठल्याही पुरस्कारासाठी ते अजून आले नाही. आणि ही 90 वर्षातली ऑस्करच्या प्रेसिडेंटची पहिली भेट होती. आजही मी ऑस्करच्या संबंधाचं काम करतच आहे आणि ऑस्करच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी कौन्सिलवर जगातनं 24 लोकं नेमतात. मी पहिला भारतीय आहे त्या समितीवर काम करत आहे.
वा वा.
आणि ही समिती पुढच्या 10 वर्षात कुठलं तंत्रज्ञान मीडिया आणि एंटरटेनमेंट टेक्नॉलॉजीसाठी येणार आहे याच्यावर काम करते आणि याचा फायदा आपल्या देशाला आणि मराठी चित्रपटांसाठी करण्याचा माझा मानस आहे.
सर्वप्रथम आर्यन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे मनपूर्वक आभार. अशा प्रकारचा विचार इंडस्ट्रियलिस्ट मंडळींनी केला की अशा पद्धतीने आपण परफॉर्मिंग आर्ट्स, एंटरटेनमेंट, मीडिया या क्षेत्रामध्ये काही करावं, याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनपूर्वक शुभेच्छा. या निमित्ताने एकच सांगतो, भारताबाहेर पुष्कळ मला फिरायला मिळालं नाटकाच्या निमित्तानेच फिरलो फक्त. आणि मला असं वाटतं की भारतातल्या कलावंतांनी, महाराष्ट्रातल्या कलावंतांनी जसं इतर सर्व क्षेत्रातली मंडळी ग्लोबलायझेशन ही गोष्ट गांभीर्याने घेत असतात, त्याच पद्धतीने मराठी नाटकातल्या मंडळींनी सुद्धा त्याच्याकडे बघायला हवं. संधी अमाप आहे. पुन्हा एकदा आभार आणि शुभेच्छा. धन्यवाद.
वा, आज ही मंडळी आर्यन सन्मान सोहळ्यात सामील झाली. हा खरं तर आर्यन सन्मानचा सन्मान आहे, त्यामुळे thank you so much. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
मला फार बरं वाटतं हे सगळं बघताना. एकतर कारण उज्ज्वल आणि हे प्रसादनी जे काम केलेलं आहे, अनेक वर्षापूर्वी 1980 साली MarathiNatak घेऊन पहिल्यांदा परदेशी मराठी नाटकाचा शिक्का उमटवण्याचं भाग्य आमच्या ग्रुपला मिळालं, जपानी नागाश्रम केलेलं. आणि तेव्हापासून माझ्या एक लक्षात आलं आहे की आपल्याला जर खऱ्या अर्थाने समजून घ्यायचं असेल की आपली जागा काय, आणि नुसतं पुणेकर मुंबईकर न म्हणता जर वैश्विक ठेवायचं असेल तर आपल्या कक्षा रुंदावण्यासाठी या लोकांनी जे काम केलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याची दखल आर्यन ग्रुपने घेतली याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.